नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. स्वरगंधा कला मंच प्रस्तुत स्वरगंधा संगीत विद्यालयाचा 27वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा. या वर्षीचा स्वरगंध कलाभूषण पुरस्कार 2025चे मानकरी ठरले संगीतकार उदय रामदास. शिवसेनेचे उपनेते व अखिल भारतीय नाट्य परिषदेचे नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष व राज्याचे कार्यकारिणी सदस्य विजय चौगुले यांच्या हस्ते हा पुरस्कार देऊन उदय रामदास यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी शिवसेनेचे युवा नेतृत्व शुभम विजय चौगुले तसेच प्रसिद्ध तबला वादक पंडित प्रदीप दीक्षित, प्राध्यापक विश्वास जाधव, रवी येवटी तसेच स्वरगंधाचे सर्वे सर्व सदानंद गोळेसर व्यासपीठावर उपस्थित होते. या कार्यक्रमाला सारेगम फेम ज्ञानेश्वरी गाडगे हिने आपल्या आवाजात सुरेल असे गीत गायले. पुरस्कार सोहळा संपल्यानंतर उदय रामदास यांचा नादब्रह्म हा जगप्रसिद्ध कलाकारांचा संगीत जलसा सादर करण्यात आला.
तर एकही कार्यक्रम मी सोडत नाही. त्याच्या प्रत्येक कार्यक्रमाला थोडा वेळ का होईना मी येत असतो आणि मी जात असतो. कारण काय असते, माणसाच्या आयुष्यामध्ये काही गोष्टी अशा दडलेल्या असतात, मग ते कुठे ना कुठे तरी बाहेर पडले पाहिजे. मी माझं त्याच्यासाठी तर मी माझा एन्जॉय घेतो. म्हणजे मी स्वरगंधाशी निगडीत राहून माझ्यामध्ये पण कलागुणाचे वाव आहेत, त्याच्यामुळे मी त्याचा उपभोग त्याच्याबद्दल राजकारणी स्टेजवरती हे नाही करू शकत, ते नाही करू शकत, पण मी नवरात्र असेल, वेगवेगळ्या दहीहंडी असेल, त्या माध्यमातून मी मला जे काय असेल तरी स्वरगंधाच्या पण याच्यावरती ते काय गायलोय, म्हणजे एक एन्जॉय घेत असतो. खरं तर की माणसाने प्रत्येक गोष्टीत मिसळून जाणं हा महत्वाचा भाग असतो, मिसळून आपलंसं राहणं हा महत्वाचा भाग असतो. इथं आल्यानंतर मला वेगळं हे मिळते की आनंद हा वेगळा आनंद मिळतो की आपण डेलीच्या जीवनामध्ये आता इथून आता निघालो की 2-4 पूजा आहेत, 2-3 लग्न आहेत, असे सर्व गोष्टी करत करत म्हणजे असं हा परत बिझनेस असतो. पॉलिटिक्स तर फार बेकार असतं, त्याच्यामध्ये ते चांगल्या माणसाने ते जाऊ नये असं मी कधी कधी बोलतो. पण आम्ही काय झालं की आम्ही आता त्याच्यात पडलोय तर ते बाहेर पण येता येत नाही, मग बाहेर आलो तर मग परत वेगळं हे सुरुवात होते. पण त्याच्यामधले त्यात त्यात जो आनंद मिळतो गोळे स्वरगंधाच्या बरोबर बसून, तो एक वर्षातला एक दोन वेळा आनंद फार वेगळा आनंद असतो. आणि त्यात काय होतं की एक असं होतं की आपल्या लोकांशी, त्याच्याशी निगडीत असलेल्या लोकांशी एक सुसंवाद मिळतो, एक आपली बैठक होऊन जाते.
आज इथे निगडे बसलाय, चौगुले बसलेत, आमचे ही जे आमची सर्व आवटी साहेब आहेत. आम्ही लोकांनी नाट्य परिषद चालू केली, त्याच्यानंतरच आज ऐरोलीमध्ये नाट्यगृह उभं राहते. हे पण आम्ही लोकांनी त्याच्या मागे पडून, मी ऑपोजिशन लीडर राहून, जर माझ्यामध्ये जर नाट्याची जर आवड नसती तर मी नाट्यगृहाचा विचार आम्ही कधी कधी केला नसता. आता कोणाच्या वॉर्डमध्ये कोण त्याचं श्रेय घेतो तो भाग वेगळा आहे, पण त्याला प्रोत्साहित करणं, जाणं, त्याला ह्या व्हायलाच पाहिजे हे करणं, हे पहिलं आमचं काम असतं. जशी आवड आज ऐरोलीमध्ये म्हणजे नव्या मुंबईतलं शिवाजी महाराजांचं स्मारक उभं राहते सेक्टर 10ला, मला वाटतं पुढच्या वर्षी त्याचं पूर्ण होईल. मला वाटतं 36 फुटी पुतळा तिथे शिवाजी महाराजांचा उभं राहते, पण ते सिंधुदुर्गला पडल्यामुळे थोडा 6 फूट म्हणजे 36 फुटावर 25 फुटावर तो पुतळा आणण्यात आला, उभा पुतळा. म्हणजे काय काय वेगळे वेगळे, पण ते रामदासजींचा इथे आजचा सत्कार आणि मी हे का बोलतो, हे बोलण्याचं एवढंच आहे की शेवटी हे यांच्याबरोबर बसून बसून मला सुद्धा ते थोडे, मी जास्त कधी कार्यक्रमाला आलो आतापर्यंत या 2 तपामध्ये, तर मला वाटतं सर्वात जास्त वेळ रामदास आणि आम्ही बाजूबाजूलाच बसलेलो, लांब नाही बसलेलो, म्हणजे थोडीफार हे असते. आता मी तर काय बाजूला बसून त्यांचा सहवास लावून तबला तर वाजवू शकत नाही, पण ते बसून वगैरे दुसरे काय तबला नाही वाजवता आलं तरी चालेल, पण दुसरं काय वाजवायचं असेल तर ते आम्ही वाजवतोच. ते मग त्याच्यातून ते गोष्टी घडत असतातच. आणि खरं पाहिलं तर रामदासजी सारखा कलाकार हा असा शोधून सापडत नाही. आम्ही दोघं जण बसताना आम्ही तेच बोलत होतो. आता मी काय बोललो ते रामदास त्यांच्या ह्याच्यातून बोलेल, पण मला पण एक चांगला मित्र म्हणून, जसं गुळे साहेबांवरती माझं प्रेम आहे, तसं एक रामदासवरती पण वेगळ्या प्रकारचं प्रेम आहे की हा मनुष्य मी पाहिला की मी बोललो ना गोळे सरांच्या मागे इथं आता समोर मोहिते बिते ही गँग बसलेली आहे, इकडे गँग बसलेली आहे, ही जर गोळे सरांच्या बरोबर पाठीशी नसते तर गोळे सर ही झेप घेऊ शकले नसते. तसंच रामदासनी पण त्यांना फार प्रोटेक्ट केलं. जसं यांनी बोललं की 32 वर्षाच्या अगोदर रामदासनी पण त्यांना फार प्रोटेक्ट केलं की मला माहिती आहे की मला की प्रत्येक कार्यक्रमाला कुठल्या गायकापर्यंत पाहिजे, संगीत तज्ञापर्यंत जायला पाहिजे, तर गुळे साहेबांच्या कार्यक्रमाला आणण्याचं जास्तीत जास्त श्रेय मला वाटतं रामदासजीचं असेल. त्यांनी ते सर्व घेतलेलं असेल, तर त्यांनी ते स्वतः त्या केलेलं आहे. रामदासजी, मला वाटतं की असे तुमच्यासारखे कलाकार बाहेर उभे असायला, तुम्ही फक्त दुसऱ्यांच्या जोडला. आता मी फोटो पाहताना रती महारथी बरोबर तुम्ही साथ दिली, तुमची साथ संगती रती महारथी आज या भारतामधील बोलतात आपण काय जगामधील संगीत तज्ञांबरोबर तुम्ही, संगीतकारांबरोबर तुम्ही तुमची साथ दिलेली. म्हणून मी त्यांना बोलताना हेच बोललो की मला एक आवड आहे. आता मी कधी कधी काय करतो, माझे नाटकं चालतात. आता मी नाट्य परिषदेवर आहे, कार्यकारिणीवर आहे. कधी मी आता मी रामदासशी माझं बोलणं चालू होतं, तर आम्ही ते कसे पिक्चर्स जे झी टीव्हीला याला त्याला असे गाण्याचे गाणे काढून देतो. होता मी माझ्याकडे जे कोण हौशी कलाकार असेल त्यांना सांग, ते बोलले की चला करा, असं करा. तर रामदासला ना आम्ही बसताना हे सांगितलं रामदासला, आता एक अशी आपण एक सीडी तयार करू, ऑडिओ व्हिडिओ तयार करू की ती इंडियात, महाराष्ट्रात नाही, भारतात, जगात पण तुझं ते जायला पाहिजे. त्याच्यासाठी बोललो, प्रोडक्शन माझा हाऊस असेल, तुझं डायरेक्शन, तुझी कलाकारी सर्व तू बघ. असा रामदासला आता मी सांगितलं की त्या ह्याच्या आणि दुसरं मी हे सांगतो, आमच्याकडे जागा तर भरपूर आहे, जागा माझ्याकडे तर भरपूर आहे. म्हणजे त्याला काय, आमच्या कलाकारांना कधी जागे वाचून, कुठल्या गोष्टी वाचून कधी काय कमी पडलेलं नाही. महिन्यातून एखादा तुझा हे कर, काय बोलतात त्याला, वर्कशॉप, इव्हेंट नको, इव्हेंट करायला नाही, वर्कशॉप तू तिथे ठेव. त्याच्यामध्ये इयरली असे चांगली तबला शिकणारे महाराष्ट्रातून, मुंबईमधून येणारे लोक असतील, त्यांना जवळ घेणार. म्हणजे त्याही लोक असे फी देऊन येऊन शिकतात. एक असंच एक विद्यालयासारखं असं. तर मी पाहतो अनुपम खेरचं आहे, सुभाष घईंचं आहे, असे असे मोठे मोठे लोकांचे इन्स्टिट्यूट आहेत, म्हणजे ऍक्टिंग इन्स्टिट्यूट आहेत. आपल्या मराठीमध्ये फुलवाचं, ते फुलवाचं ना, ते डान्सर आपलं ते फुलवा खामकर, तिथे असे चांगले चांगले जे लोक ते असं त्यांचे, आता तुझं नाव आहे पण तू वाजवतो सर्व, पण ते नाव असं थोडं आम्हाला वाटतं त्याच्यावरती राख आलेली ती आम्हाला असं बाहेर काढून ते तुझा जो तुझं काय बोलतात धगधगतं जे जे ज्वाला आहे ते आम्हाला लोकांपर्यंत दाखवायचे. त्याच्यावर आलेली राख आम्हाला बाजूला सारून तुझे धगधग ज्वाला लोकांपर्यंत पोहोचवायला पाहिजे. त्याच्यासाठी विजय चौगुले मित्र म्हणून तुझ्या पाठीशी कायम उभा राहील आणि तुला त्या गोष्टीत मदत करेल.
नमस्कार, मी उदय रामदास आणि आजच्या शुभदिनी स्वरगंधा कलामंच आणि स्वरगंधा क्लासेस यांच्यातर्फे मला संगीत कलाभूषण 2025 हा पुरस्कार मिळाला. त्याबद्दल स्वरगंधा टीमचे मी मनपूर्वक आभार मानतो. अतिशय मोठ्या दिग्गजांना हा पुरस्कार प्राप्त झालेला आहे आणि त्या त्या पुरस्काराच्या रांगेत मला बसवलं, त्याबद्दल मी त्यांचा मनपूर्वक आभारी आहे. या पुरस्कारासाठी माझी निवड करण्यात आली, तर यासाठी मी माझ्या गुरूंचे, माझ्या आईवडिलांचे, माझ्या पत्नीचे मी अत्यंत आभार मानतो. त्यांच्या सपोर्टशिवाय, त्यांच्या आधाराशिवाय मी इथवर पोचू शकत नव्हतो. आणि हा जो पुरस्कार आहे तो माझ्या परिवारातर्फे मला दिलेला आहे आणि या परिवारातर्फे, स्वरगंधा परिवारातर्फे हे जे माझं कौतुक केलेलं आहे त्याबद्दल मी त्यांचा अत्यंत ऋणी राहीन. श्री विजय चौगुले यांनी या संस्थेला अनेक अनेक वर्ष मोलाची सहकार्य केलं आणि त्यासाठीच ही स्वरगंधा ही जी इन्स्टिट्यूट आहे ती पुढे नावारूपास आली आणि आज संगीताचं फार मोठं काम सदानंद करत आहेत ऐरोलीमध्ये, की जे फार समाजासाठी फार जरुरीचं आहे. तर मी सदानंद गोळे यांचे खूप आभार मानतो आणि स्वरगंधाचे मनपूर्वक अभिनंदन आणि आभार.
नमस्कार, मी सारेगमप लिटिल चॅम्प्स ज्ञानेश्वरी गाडगे. आज खूप सुंदर वाटतं आहे की गोळे सरांनी मला इथे आमंत्रित केलं. ह्या कार्यक्रमाला 37 वर्ष झाले आणि याच्यामध्ये मला गाण्याची संधी त्यांनी दिली. थोडंसं जेवढं काही मला येतं, माझ्या बाबांनी, माझ्या गुरूंनी, त्यांच्या आशीर्वादाने जेवढं मला येतं तेवढे मी गाण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी मला चान्स दिला इथे गाण्याचा, त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. धन्यवाद.
काय सांगशील, तू सुद्धा हार्मोनियम वाजवलं, तू सुद्धा त्यांच्याबरोबर या ठिकाणी आज संगीत क्षेत्रात आलेले, तुझे वडील सुद्धा तबला वाजवत आहेत, काय सांगशील?
खूप छान वाटतं की आम्हाला असे बाबा भेटले की ज्यांनी आम्हाला शिकवलं आणि आत्ता सौ अपूर्वाताई गोखले यांच्याकडे आम्ही शिकतो आणि खूप छान वाटतं दीदीसोबत हार्मोनियम वाजवून आणि खूप खूप धन्यवाद.
आज उदय रामदासांना पुरस्कार मिळाला, आज त्याबद्दल तुला काय?
आमचं भाग्य की आम्ही ते बघू शकलो, त्यांना पुरस्कार मिळाला. त्यांचं खूप खूप आम्ही त्यांच्यासमोर खूप छोटे आहोत, त्यामुळे आम्ही काय त्यांना बोलू शकत नाही. खूप खूप सुंदर वाटलं त्यांना बघताना आणि त्यांच्याकडनं एक प्रेरणा मिळते की त्यांच्यासारखं घडायचं आहे आम्हाला. आम्ही खूप रियाज करू. तुमच्या सर्वांचा आशीर्वाद आमच्यावरती राहू द्या. गुरूंचा आशीर्वाद आहे. खूप रियाज करू.
सनि सनि प नि म ग म प नि सा. सनि सनि प नि म ग म ग सा ग. सा ग म प ग म प नि म प नि नि सा. सनि सनि प नि म म ग म प नि सा. ग म प नि सा. नि सा ग म प.
नि सा ग म नि ग म प नि सा नि सा ग सा नि सा ग सा नि सा ग सा नि सा ग सा सा ग म ग सा ग म ग सा ग म ग सा ग म ग ग म प म ग म प म ग म प म ग म प म प नि सा नि प नि सा नि प नि सा नि सा सा ग म ग सा ग म ग ग म प म ग म प म म प नि प म प नि प प नि सा नि प नि सा नि सा ग म ग ग म प म म प नि प प नि सा नि सा ग म ग म प म प नि प नि सा सा ग ग म म प प नि ग म म प प नि नि सा सा ग ग म म प प नि ग म म प प नि नि सा सा ग ग म म प प नि ग म म प प नि नि सा सा ग ग म म प प नि ग म म प प सा ग सा म म ग म ग प प म प म नि नि प नि प सा सा ग सा म म ग म ग प प म प म नि नि प नि प सा ग सा म ग म ग प म प म नि प नि प सा ग सा म ग म ग प म प म नि प नि प सा सा ग म ग म प म प नि प नि सा नि सा नि सा. ग प नि सा नि प नि नि प म प म ग ग ग नि सा नि प नि नि प म प म ग ग म प नि ग म प नि सा ग म प नि ग म प नि सा ग म प नि ग म प नि सा ग म प नि ग म प नि सा ग म प नि ग म प नि सा ग म प नि ग म प नि सा ग म प नि ग म प नि सा ग म प नि ग म प नि सा ग म प नि सा ग म प नि सा ग म प नि सा.